अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अभिवाचन स्पर्धेत गडहिंग्लजचा संघ विजेता. रंगगंध कलासक्त न्यास चाळीसगाव आयोजित अभिवाचन स्पर्धेचं प्राथमिक फेरी फिनिक्स क्रिएशन यांच्यामार्फत कोल्हापूर येथे नुकतंच पार पडली. या स्पर्धेत ललित कला मंच गडहिंग्लज अभिवाचन संघाने भाग घेतला होता. कोल्हापूर येथे पार पडलेल्या या पात्रता फेरीमध्ये गडहिंग्लजच्या ललित कला मंच संघ विजयी ठरत अंतिम फेरीसाठी पात्र ठरला आहे. या स्पर्धेची अंतिम फेरी 22 फेब्रुवारी रोजी चाळीसगाव इथं होणार आहे. गडहिंग्लजच्या अभिवाचक संघाने निलिमा क्षत्रिय लिखित गोष्ट तिच्या ड्रायव्हिंगची या लघुकथेचं वाचन केलं. या स्पर्धेत गडहिंग्लजच्या ललित कला मंच या संघाला विजेता म्हणून घोषित करण्यात आलं. विजयी संघामध्ये विशाखा जोशी, उर्मिला कदम, रुपा दड्डी आणि राजश्री कोले या अभिवाचकांनी सहभाग घेतला. त्याचबरोबर उर्मिला कदम यांना उत्कृष्ट अभिवाचक म्हणून गौरवण्यात आलं. या अभिवाचनाचे दिग्दर्शन विशाखा जोशी यांनी केलं. या स्पर्धेचं परीक्षक म्हणून ज्येष्ठ रंग कर्मी संजय हळदीकर आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री केतकी पाटील यांनी काम पाहिलं. ललित कला मंचच्या या यशाबद्दल यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. जागृती हायस्कूल, डॉक्टर घाळी कॉलेज गडहिंग्लज येथे माननीय अपर जिल्हाधिकारी यांच्या हस्ते विविध दाखले वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे 1031 दाखले वाटप तसेच रेशन कार्ड व संजय गांधी योजना व इतर लाभ मिळवून एकूण 1600 प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. प्रजासत्ताक दिन सप्ताह आगळावेगळा उपक्रमाने संपन्न. सिम्बायोसिस स्कूल हरळी बुद्रुक येथे प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून प्रजासत्ताक सप्ताह आगळावेगळा उपक्रम राबवून उत्साहात संपन्न झाला. शाळेच्या मुख्याध्यापिका कविता कागिनकर यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता 5वी वर्गाला घोषवाक्य स्पर्धा, इयत्ता 6वी व 7वी चित्रकला स्पर्धा, 8वी निबंध स्पर्धा तसेच कार्यानुभव विषयाअंतर्गत कागदकाममध्ये तिरंगा गांधी टोपी तयार करणं व प्रजासत्ताक दिन अतिथी व इतर मान्यवर यांच्यासाठी तिरंगा बॅचेस तसेच इतर विषयावर वक्तृत्व स्पर्धा व प्रजासत्ताक दिनाचा प्रचार व प्रसारसाठी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं प्रभात फेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांच्यामध्ये देशभक्ती, समूह राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती अंगी गुण निर्माण होण्यासाठी शालेय अंतर्गत स्पर्धा घेण्यात आल्या. विविध स्पर्धा पार करण्यासाठी राजेंद्र शेलार, अशोक पाटील, अनुपमा देसाई, अतुल अहिरे, मीनाक्षी कुराडे, प्रियंका पवार, छाया वागराळकर शिक्षकांच्या मार्गदर्शनाने उत्साहात प्रजासत्ताक सप्ताह पार पडला.
सिम्बायोसिस शाळा एक उपक्रमशील शाळा असून या प्रशालेत विविध स्पर्धा घेतल्या जातात. बुद्धिबळ स्पर्धेत शाळेच्या विभागीय स्तरापर्यंत मजल मारली आहे. सदर स्पर्धेचं नियोजन काटेकोरपणे केलं असून विशेष म्हणजे सदर स्पर्धेत उपक्रमात शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांचा सहभाग होता. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या बरोबर पालकांच्यातही सुद्धा आनंदाचं वातावरण निर्माण झालं. विविध स्पर्धेबरोबर शालेय अभ्यासक्रमाकडेही विशेष लक्ष देणारी शाळा म्हणजे सिम्बायोसिस शाळा.
या खात्याला कळवायच्या अगोदर आधी आम्ही 15 दिवस आधी कळवतोय मी उपोषणाला बसायच्या आधी ही वॉर्निंग देतोय, आंदोलन करेल, पण आंदोलनात काय होईल हे सांगता येणार नाही. उपोषण नाही, गांधी मार्ग स्वीकारणार नाही. आता तुमचे सबब ऐकायच्या नाही जायचं. मार्केटचे लोक म्हणजे तुम्हाला काय वाटलं हो?